सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये लसावी आणि मसावी या घटकांवर एक प्रश्न विचारला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया लसावी मसावी काढण्याची सोपी पद्धती. तर बघा, 35, 140 आणि 70 या संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. तर लसावी काढण्यासाठी सोपी पद्धती आहे. दिलेल्या संख्यांपैकी सर्वात आधी मोठी संख्या शोधायची. इथे मोठी संख्या आहे 140. आता मोठी संख्या आपण बघितली. जर या मोठ्या संख्येला उर्वरित संख्यांनी जर पूर्ण भाग जात असेल तर ती मोठी संख्याच आपला असतो लसावी. तर या गणितामध्ये 140 ही मोठी संख्या आहे आणि 140ला 35नेही पूर्ण भाग जातो आणि 140ला 70नेही पूर्ण भाग जातो, म्हणून ही मोठी संख्या म्हणजे 140 हा आहे लसावी. आता आपण बघूया मसावी काढायला. तर 12, 60, 36 या संख्यांपैकी मसावी काढताना आपल्याला अगोदर बघायची असते लहान संख्या. लहान संख्या आहे 12 आणि या 12ने जर उर्वरित संख्यांना जर पूर्ण भाग जात असेल तर ती लहान संख्या आपला असतो मसावी. या ठिकाणी 60ला 12नेही भाग जातो आणि 36ला 12नेही भाग जातो, म्हणून 12 हा आहे आपला मसावी.